हाय नमस्कार. तर आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर साऊथ इंडियनमध्ये आज वरलक्ष्मी पूजा करतात. तर चला मी तुम्हाला दाखवते आमच्या शेजारच्या अक्कानं कसं केलं वरलक्ष्मी व्रत. बघू शकताय,
हेच का?
खूप छान पद्धतीने केलंय बघा ह्यानी पूजा. साऊथ इंडियन पूजा अशी करतात. का दाराला पण कसं आंब्याचं तोरण वगैरे लावलेलं आहे. का बाहेर किती सजावट केलेली आहे, रांगोळी सुद्धा खूप छान काढलेली आहे. तर चला बाय. हाय हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या मिनी तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे इकडं वरलक्ष्मी व्रत. तर आपण काय करत नाही बरं का, आपण फक्त देवपूजा ही करतो. आपण मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारची पूजा वगैरे असते आपल्या म्हणजे महाराष्ट्राचे लोक. पुन्हा गौरीचा सण वगैरे करतो. आणि इकडच्या लोकांची पूजा म्हणजे वरलक्ष्मी व्रत ह्यांचा मोठा असतो. आणि मुलांना वगैरे पण सुट्टी आहे आज. तर बोलवलेलं मला इथं आसपास दोघे जणींनी, तर मी जाऊन आले. आणि इकडच्या लोकांचं महत्त्व काय असतंय आज, तर मंगलसूत्रात वाढ करते ती, म्हणजे शुभ दिवस मानला जातो. तर चला आज आमचं काय तयारी चालल्या चालल्या. इकडं मी तेल गरम करत ठेवलंय, इकडं विलायची सुल्या शंकरपाळ्या असं चाललंय मळायचं आत्यांचं. आणि मुलींचं चाललंय फोन वगैरे बघायचा. आज सुट्टी आहे म्हणल्यावर काय मज्जाच असते आम्हाला. एवढं बस की आत्ते,
बस झालं, साखर चिमट टाकते.
लय गरम होतंय आत्ती, मी मळला असतं.
ठेवते. एक मोठी झाली का नाही?
हम्म. मोळ चांगला बसाय पाहिजे आहे ना.
आता थोडंसं. हा, कुठल्याही वस्तूला मोळ चांगला बसला ना कोरडं म्या जाम.
हम्म.
तू तू तुझ्या तुझ्याकडं तुझ्याकडेच व्हिडिओ काढ, माझा नको काढायला.
तुमचा व्हिडिओ काढते, तुमचा बी काढायचं आहे. तुम्ही कसं मळताय ते दावायला.
कसं माहिती.
इलायची घेतली बारीक करायला, शंकरपाळ्यात टाकायला. नाही अहो, बारीक झाली तर अजून साखर टाकली,
साखर टाक म्हणलं ना तुला.
थोडी टाकली पण नाही झालं बारीक.
जाऊ दे. असू दे.
चांगलं बारीक झालं पाहिजे ना. आमच्या मिक्सरचा एक आवाज लय येतोय. आता ते हो बाई वरचं असंच राहतंय.
राहू दे, त्याला काय होतंय, जाते ह्यात टाक.
का काढ वरचं वरचं ते अडकल की.
नको, टाक ह्यात जाते. कोणाच्या दातात अडकायचं? अख्खी वेलची टाकते ती माणसं. हा, शंकरपाळ्या द्यायच्या लाटून आधी, पुन्हा पुऱ्या लाटायच्या. तुझं आवरतो आहे का नाही?
हम्म. हो, अर्धा किलो असेल पीठ, अर्धा किलो त्याला आपण तूप किती घेतलंय? पाव किलो असेल.
पाव किलो नाही, पाव किलोला कमी, पाव किलोचा अर्धा असं.
आम्ही अर्धा किलो पिठाच्या शंकरपाळ्या बनवणार आहे. तर बघा मी आत्याने आमच्या पाव किलोला थोडंसं कमी तुपाचं मोळ घातलाय, त्यामुळे कुरकुरीत अशा कुरकुरीत म्हणजे छान अशा शंकरपाळ्या होते त्या, खुसखुशीत होते त्या.
कुरकुरीत म्हणत नाही, खुसखुशीत म्हणा.
आणि आत्याने घेतलंय मळायला, कारण आत्या आमच्या छान मळते त्या. मी मळती म्हणलं तर आत्या म्हणलं नाही मी मळते, बरं असं द्या मळा, आत्या चांगल्या मळते तुमच्या. तर तर मुलींचं बघा काय चाललंय. आजपासून तीन दिवस सुट्टी आहे मुलींना, कारण मी बोलले ना तुम्हाला आज वरलक्ष्मी व्रत आहे. तर इकडं असं असते बघा, आज आज सुट्टी आहे म्हणल्यावर काय त्यांची मजाच असतील, काय बोलायलाच नको.
आपलं पाणी
आणि शंकरपाळ्यासाठी साखर मी किती घेतलेली, दीड पेला साखर घेतली होती आणि एक पेला पाणी त्यामध्ये विरघळलेली. तर बघा असं मळत चाललंय. पीठ पाणी जास्तच होतंय का ते?
हो, राहू दे बाई, घेऊया पीठ व्हायचं.
हां
पीठ घेऊ का व्हायचं?
घ्या मग.
थोडंसं थोडंसं तूप दे वाटायला लागलं.
धनु हे गुळमट झालं का बघ बरं.
एक पेला पाणी ओतलेलं बरं का, तरी सुद्धा पाणी आहे जास्त झालं आणि पीठ कमी पडलं अर्धा किलोचं.
ए
मग अजून एवढं पाणी उरलं, तर अजून मी थोडंसं घेते, पीठ देते आत्याशी. दिदे कात्री आणते का? तुम्हाला काम म्हणलं का नको असतंय तर.
चाकून काप.
एक पेला भास होतोय ना अर्धा किलोला, पण एकच पेला पाणी ओतलंय तुम्ही.
पाणी कमी वाटायचं, साखरेचं पाणी सुटत नाही ना.
दीड
किती किती टाकी त्यात तूप थोडंसं टाकायचं नाही, मोळ टाकायचं. बस थोडंसं तूप थोडं.
गरम असेल ना, याने घ्या की खाली हे होत नाही, वगळू यायचं नाही तर मग कळतंय तू गरा तेवढा बास ती त्यातलं
कुठला शंकरपाळ्याला बाद झाला. तुपाचा गरा होता ना त्याला भिजायला आता तरी पीठ योग्य यायला लागलं घट्ट.
लगेच शंकरपाळ्याच लाटायला लागतील आपल्याला आहे ना.
हो ठेवते की भगुल्यात.
झालं का?
बस पीठ बास झालं.
बघा लागलं तर घ्या. मी
राहिलं तर चहा करू त्याला.
<laughs>
बस हे काय घट लगेच आलं बघ.
हो ही बघा मी पूजा करायला गेलते त्यामुळं हळदीचं लेपन केलंय. इकडचे लोक गुरु म्हणजे शुक्रवारची पण पूजा वगैरे करताना पायाला हळद वगैरे लावते ते आणि नंतर पूजा करते ते. तेल गरम झालं ते करू गॅस बंद.
कडक झाले का?
होय.